मंचर उपजिल्हा रुग्णालयात आपण आहे. सध्या उष्णतेचं प्रमाण वाढलेलं आहे आणि शेती कामं करताना मोठ्या प्रमाणात सर्पदंश झाल्याचं दिसून येत आहे. सर्पदंश झाल्यावर माणसाची काय परिस्थिती होते हे सांगणं न सांगितलेलं बरं. प्रत्यक्ष नेमक्या घटना कशा घडल्यात किंवा काय याबाबत आपण आता थेट मंचर उपजिल्हा रुग्णालयात काही सर्पदंशाचे रुग्ण आहेत त्यांच्यापाशी जाऊन संवाद साधणार आहे. आणि या संदर्भात त्यानंतर जे मंचर उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर साहिल टाके हे आपणाशी संवाद साधणार आहे. प्रथम आपण रुग्ण आहेत जे त्यांचं गाव आणि नेमकी कशी घटना घडली ते समजून घेऊया. काय नाव आजी?
माझं नाव मंजुळाबाई रामभाऊ डुकरे.
डुकरे.
हा.
हा, काय झाली घटना?
घटना अशी झाली, काठी घेतली हातात, लाईट गेली.
हा. हा.
लाईट गेली, चालेल गेला आणि असे शेळे आणि असा खांबळा धरला आणि चालले आणि असं पायाला असं धरलं.
हा. हा.
धरलं असं झटकन सुनाला हाका मारली, म्हणलं मा रक्त चाललं, पायाला काय झालं, पायाला काय झालं. सुनाला हाका मारली, मग सून आली पळत, तर रक्त चाललं होतं.
हा.
हा.
तुम्ही साप पाहिला का?
हा.
बर, तुमच्या डाव्या पायाला हे झालं?
हा, डाव्या पायाला झालं.
हा, नंतर मग साप निघून गेला, पाहिले का तुम्ही?
हा, पाय असा पाय झोकला.
जोखला त्याने?
हा, झोकला.
बर, नंतर मग तुम्हाला कुठून नेलं उपचाराला, इथं आणलं का डायरेक्ट?
इथं आणलं, डायरेक्ट आम्हाला इथं आणलं.
असं ना?
हा, कुठं नाही नेलं.
मग नेलं नाही, पण उपचार व्यवस्थित आहे तिथं सगळं?
हा.
चांगले. तर बघा, जी आजी आहे, वय तुमचं किती असेल वय?
माझं काय सांगता येईल बाबा.
तर 75 80?
हा, तेवढ्याच.
हा, 75 वय आहे. बघा, त्या आजी म्हणजे बाहेर वॉशरूमला चालल्या होत्या आणि वॉशरूमला चालल्या होत्या आणि त्यांच्या डाव्या पायाला त्यांनी जवळजवळ म्हणजे दंश करून पायाला असा गुंडाळा मारला होता.
हा, गुंडाळा मारला.
हा, मग तुम्ही पायी झटकल्यावर तो पळून गेला.
पळाला, पळून गेला.
हा, मग एकदम अंधारे आल्या तुम्हाला.
हा, आणि मग मी सुनाला हाका मारली मोठ्यानी.
हम्म.
म्हणलं बाई माझ्या पायाला काय डसलंय, रक्त चाललेलं आहे, लय रक्त गेलं.
हा. हा हा हा.
आणि पाय झाला एवढा.
एवढा झाला ना? ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे बघा, ह्या ज्या आजी आहेत त्यांनी सांगितलं का वॉशरूमला जात असताना अंधारात अशी घटना घडली. लाईट नव्हती आणि घटना तर घडून गेली, परंतु त्यांनी लगेच प्रसंग अवधान राखून त्यांनी लगेच उपजिल्हा रुग्णालयात त्यांच्या घरच्यांनी घेऊन आले. आता हे जे दुसरं पेशंट आहे, कुठलं गाव तुमचं?
मंगरुळ पारगाव.
मंगरुळ पारगाव. काय नाव?
ललिता विलास गायकवाड.
ललिता विलास गायकवाड. काय काम करताय तुम्ही?
शेती.
शेती करताय. तुमचं गाव येते ना? हा, मग तुम्ही काय काम करत होत्या?
भाजी उपटाय गेले होते.
म्हणजे रोज आणि मजुरीने?
मजुरीने.
हा, कुठं गेल त्या?
भागडी.
बागडीला. मग भाजी उपटा कोणती, मेथीची का धान्याची होती?
मेथीची होती.
हा, नंतर कसं म्हणजे काय झालं घटना सांगा बरं.
भाजी उपटताना ते भाजीमध्ये असा बसलेला होता साप शांत.
हा हा.
आणि अशी उपटायला लागले हो, मग त्याने लगेच हाताला माझ्या असं डाव्या हाताला डंस केला.
हा. जो डावा हात आहे तुमचा? हा. हा, तुम्ही पाहिलं?
हम्म.
बरं, मग पुढे?
मग त्याला असं झटकून टाकलं खाली, मग पडला.
पडला.
हम्म.
हा, नंतर मग तुम्हाला कोणी आणलं, कुठं गेले? मी मग मंचर उपजिल्हा रुग्णालयात आले. हा, मग इथं उपचार चालू आहे.
हम्म.
म्हणजे डाव्या हाताला दंश झाला आणि भाजी उपडताना ही घटना घडली.
हा. हा.
म्हणजे तुम्ही समक्ष साप पाहिला, नाग होता का साप होता काय माहिती का?
साप होता, गंश.
घोणस होता?
गोनस गोनस.
घोणस होता ना?
हा.
ठीक आहे, आता बरं वाटतंय ना? कितवा दिवस इथला?
हा, बरोबर. चौथा.
चौथा दिवस.
हम्म.
ठीक आहे, हरकत नाही. बघा, म्हणजे उपजिल्हा रुग्णालयात आता हे दोन पेशंट आपण घेतलेत आणि घटना कशा घडतात किंवा कशी घडली त्यांनी सांगितलंय. तर नेमकं आता आपण आता हे तिसरं पेशंट आहे त्यांच्याकडे जाऊया. कुठलं गाव तुमचं?
चाळीसगाव तालुका, पिंपळगाव निकम आमचं गाव आहे.
पिंपळवण, चाळीसगावचे का?
हां.
हा, आणि इकडं कुठं आलते काय कामाला?
छाटणी, डाळिंब छाटणी.
डाळिंब छाटणीला. कुठं डाळिंब छाटाय कुठं गेलते?
आपले टाकळे, आजी टाकळे.
टाकळे आजीला, शिरूर तालुक्यात.
हां.
तर काय नेमकं सापाने कुठं चावलं किंवा काय झालं?
टाचीला चावलं ना.
टाचेला चावला.
हां.
साप पाहिला का तुम्ही?
पाहिला होता.
काय होता तर?
घोणस होता ना.
घोणस होता का? म्हणजे दिवसात झाली घटना ना?
हा, दिवसा 12 वाजता.
12 वाजता. मग नंतर इथं आणलं तुम्हाला?
हा, पहिलं टाकले आजीला, तिकडं गेले होते, परत मग इकडं आणलं ॲम्ब्युलन्समध्ये.
इथं आणलं ना? मग आता बरं वाटतंय ना इकडनं?
बरं वाटतं.
म्हणजे तत्परतेने आणल्यामुळं जमलं.
हां.
तुम्ही साप तो पाहिला?
पाहिला.
काय गोनसच होती ना?
गोणस होता.
मोठी होती का?
मोठं होतं ना.
मोठी होती ना? मग तुम्हाला काही अशी चक्कर आली का त्यावेळेस?
हा, चक्कर आलते ना चावल्याबरोबर.
लगेच?
लगेच.
हा, म्हणजे बेशुद्ध झालते तुम्ही?
हा, थोडं नॉर्मल.
थोडं झालं. ठीक आहे. बघा, हे आता जे तिसरं पेशंट पाहिलंय, म्हणजे एकंदर शेती काम करत असतानाच या घटना घडलेल्या आहेत. शेती काम करताना प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे आणि बऱ्याच वेळा शेतकरी काळजी घेत नाही, त्यामुळे या घटना वाढतात. तर आपण आता जे चौथं पेशंट आहे त्यांच्याकडे जातोय. काय नाव तुमचं?
संतोष हांडे.
संतोष हांडे, उमरत. नेमकी काय घटना घडली?
हां. फवारा मारत असताना आहे ना, मकाला फवारा मारत असताना.
कशावर फवारा मारत होते? हा, स्वतःच्या शेतामध्ये?
हा, फवारून येत असताना सोयाबीनच्या कडाला साप दाबा धरून बसला आणि पाठीमागून त्याने वार केला आणि ते मला लगेच जाणवलं मोठ्याने चावल्यामुळं.
हा. हा. म्हणजे डाव्या हाताला आपलं पायाला.
मग उजव्या पायाला पाय उचलत असताना त्याने दंश केला.
हा. हा.
तो खूप जोरात केला ना.
हा.
आणि त्यांनी परत पळाल्यावर मागं बघितलं, मग तेवढ्यात मला थोडी अंधारी आली.
हा.
पण मी म्हटलं ह्याच्या मागं न लागता माझी ती जी काही पॅन्ट होती ती काढून पायाला बांधली आणि फोन केला घरी.
हा.
आमचे मित्र शशीभाऊ टपकनी गाडी घेऊन आले, अर्धा तासात मला इथपर्यंत आणलं आणि त्याच्यामुळं मला बरं झालं.
हां. मग त्यावेळेस तो जो ना काय होतं, साप का घोणस काय होतं?
हा, नाग होता तो.
नाग होता.
हा, मोठा.
मोठा होता का? म्हणजे तुम्हाला दंश करून लगेच निघून गेला?
हा, थोडा पुढे गेला, परत बघितलं मागं त्याने.
हां. त्यांनी हां.
पण म्हटलं आता ह्याच्या मागं लागण्यात काही पॉईंट नाही ना हा, कारण आपल्या हातात काही नाही.
आपल्याला उपचार महत्वाचे. या पूर्व काळात तिथं काय साप बघितले होते का नाग?
आहेत ना, भरपूर आहेत.
मग आता बरं वाटतंय ना?
हा, आता बरं आहे, बरं आहे.
बरं आहे एकंदर.
बरं आहे, एकंदरीत बरं आहे.
उपचार चांगले आहेत तिथे.
चांगले आहेत, चांगले आहेत, उपचार चांगले आहेत, नर्स लोक चांगले आहेत.
सगळे स्टाफ चांगला आहे.
चांगले आहे.
ठीक आहे. एकंदर जे आता आपण ह्या घटना पाहतोय किंवा काय, तर त्या संदर्भात मोठे म्हणजे प्रबोधन होणं गरजेचं आहे. शेतकरी माणसं आणि शेतकऱ्यांनी प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे. तर याबाबत बराच वेळा शेतकरी काय करतात, म्हणजे काम करताना ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे, समजा आता उष्णतेचं सध्या वातावरण आहे आणि उष्णतेमुळे सध्या सर्पांचं प्रमाण वाढलेलं आहे. दररोज इथे एक दोन पेशंट मंचर उपजिल्हा रुग्णालयात आता सर्वां किती एका दिवसात किती पेशंट आले इथं मंचर उपजिल्हा रुग्णालयात एकाच दिवसात?
8 पेशंट आले. हो हो, एका दिवसात, एका दिवसात.
बघा, आता जे पेशंट आहेत त्यांनी सांगितले 8 पेशंट आले, म्हणजे बघा हे सर्वसाधारण फार गंभीर बाब आहे आणि एवढे पेशंट येऊनही सर्वांना इथं मोफत उपचार केले जातात आणि खूप चांगल्या पद्धतीने उपचार होतात. आता आपण मंचर उपजिल्हा रुग्णालयाचे जे डॉक्टर आहेत साहिल टाके, त्यांच्या नियंत्रणाखाली आता इथं उपचार चालू आहेत ह्या रुग्णांवर सर्पदंश झालेल्या. तर नेमकं काय घटना किंवा कशा पद्धतीने आव्हान ते करतात ते पाहूया. काय नाव सर?
मी डॉक्टर साहिल टाके.
तर नेमकं पेशंट कसे किंवा काय यांची परिस्थिती काय आहे सर?
आता पेशंट स्टेबल आहे, यांना काही प्रॉब्लेम नाही आहे.
हां
लवकरच उपचार झाले त्यांच्यावर, म्हणून ते आता धोक्याच्या बाहेर आहे. तरी पायाला थोडीफार सूज आहे, पण ती एक 2-3 दिवसात ती होऊन जाईल ठीक.
हां, ठीक होय ना. मग शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे किंवा उपचारासाठी तातडीने इथं येणं गरजेचं आहे? काही ठिकाणी बघा रुग्ण समजा सर्पदंश झाला तर बराच वेळा मंदिरात जातात किंवा अंधश्रद्धेपोटी इतर ठिकाणी जातात किंवा कधी कधी जिथं दंश झाला तिथं असं कशा टॉवेलनी कशाने बांधलं जातात. नेमकं काय केलं पाहिजे रुग्णांनी?
सर्वात प्रथम तर पहिलं जिथे चावलं आहे ते जागेला पाणी धुतलं पाहिजे. जास्त टाईट वगैरे बांधलं नाही पाहिजे, थोडं ढिल्लं बांधलं पाहिजे, जेणेकरून रक्तस्राव चालू राहिला पाहिजे. आणि लवकरात लवकर हॉस्पिटलला येणं गरजेचं आहे.
म्हणजे हॉस्पिटलला जर लवकर आले तर उपचार 100% आहेत, फक्त उशीर झाला तर मग कोणी काही त्याबाबत अधिकृत सांगू शकत नाही. तर आता जे टाके सर आहेत तर त्यांनी सांगितले सर्व परिस्थिती रुग्णांची चांगली आहे. आणि दररोज किती पेशंट येतात किंवा काय परिस्थिती आहे सध्या इथं?
आता साधारण आता तर पेशंटचे भरपूर वाढलेले आहेत, साप चावल्याचे प्रमाण वाढलेले आहे.
प्रमाण वाढलं, औषध शिल्लक आहे?
हो, औषध वगैरे आहेत आपल्याकडे. आणि रोजचे नाही म्हटले तरी आता मागच एक 4-5 दिवसापूर्वी 7-8 पेशंट एकसाथ आले होते.
हां हां.
तर ठीक आहे, म्हणजे सरांनी आता व्यवस्थित माहिती दिली का प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे. सर्पदंश काय झालं, उष्णता वाढली आणि ऑक्टोबर हीट आहे, त्याच्यामुळं सर्प उष्णतेमुळं बिळाच्या बाहेर पडतात आणि बराच वेळा शेती काम करताना कोणी डाळिंबाचं काम करत होतं, कोणी भाजी उपटायला गेलं होतं, कोणी औषध फवारायला गेलं होतं, ह्या आजी वॉशरूमला चालल्या होत्या, म्हणजे अशा घटना होतात. तर प्रत्येकाने स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि दुर्दैवाने जर सर्पदंश झाला तर तातडीने सरकारी दवाखान्यात किंवा जे असेल जिथं आवश्यक असेल तिथल्या दवाखान्यात गेलं पाहिजे. आणि सर्पदंशावर उपचार 100% आहेत. बराच वेळा अंधश्रद्धेपोटी मंदिरामध्ये जाऊन अनेक रुग्ण बसतात किंवा देवाला उजवी लावतात, डावी लावतात. असं न करता थेट रुग्णालयात आले तर त्याच्यावर प्रभावी उपचार होईल हे नक्की आहे. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.